आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहे Shodh time digital media news network. तर आपण आता आहोत आहे पुण्यातील शंकर शेठ रोड या ठिकाणी बांधण्यात आलेले राजमाता जिजाऊ उद्यान या उद्यानाची परिस्थिती पहा. या ठिकाणी बांधण्यात आलेले ओपन जिम, या ओपन जिमची हालत बघा. लाखो रुपये खर्चून या ठिकाणी बांधण्यात आलेले हे ओपन जिम ही परिस्थिती बघा, तुम्ही पाहून बघा. तर ही आहे पुण्यातील स्मार्ट सिटी असलेल्या पुणे महानगरपालिकेतील शंकर शेठ रोड भवानीपेठ क्षेत्रीय कार्यालयातील ओपन जिम राजमाता जिजाऊ उद्यान ओपन जिमची ही हालत. या ठिकाणी दगड धोंडे सगळं जिमचं सामान तुटलेलं फुटलेलं हे आहे. पुणे शहरातील एकदम मधोमध असलेलं हे ओपन जिम गार्डन म्हणून पुणे महानगरपालिकेने लाखो करोडो रुपये खर्च करून त्याची ही अवस्था केली. लाईव्ह आणि एक्सक्लुझिव्ह तुम्हाला मी दाखवतो. ही बघा कशी दृश्य आहे इकडे सामानाची परिस्थिती, फुटपाथची, हे लोकांच्या जिमची. हे आहे शंकर शेठ रोडवरील राजमाता जिजाऊ उद्यान पुणे महानगरपालिकेने बांधलेले ओपन जिम ची ही परिस्थिती. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा अशा ताज्या घडामोडी लाईव्ह एक्सक्लुझिव्ह बातम्यासाठी. ही आहे पुण्याची स्मार्ट सिटी असलेलं पुणे शहर. ही अशा परिस्थितीत लाखो करोडो रुपये खर्च करून हे बांधण्यात आलेले हे ओपन जिम गार्डन पुणे महानगरपालिकेच्या मधोमध असलेलं हे. हे बघा अशा परिस्थितीमध्ये अशी हालत अवस्था.
लाखो करोडो रुपये खर्चून हे केलेले आहे कामे. तुम्ही पाहू शकता, हे लाईव्ह आणि एक्सक्लुसिव्ह स्मार्ट सिटी असलेलं हे पुणे शहर. स्वच्छ पुणे सुंदर पुणेची ही अवस्था. ठेकेदारी आणि इंजिनियर यांनी केलेली कामं, नागरिकांच्या कराच्या पैशाचे कशा प्रकारे उधळपट्टी होती तर हे तुम्ही पाहू शकता. शंकर शेठ रोडवरील भवानीपेठ क्षेत्रीय कार्यालय अंतर्गत असलेलं हे उद्यान ओपन जिम, याची हालत, या जिमची हालत, याची परिस्थिती तुम्ही पाहू शकता. तर ही आहे ओपन जिमची हालत. पुणे महानगरपालिकेमार्फत बांधण्यात आलेलं हे ओपन जिम उद्यान, राजमाता जिजाऊ उद्यान याचं नाव आहे. आणि हे बघा, शंकर शेठ रोडवरील भवानी पेठ क्षेत्रीय कार्यालयातील ही याची ही परिस्थिती. करोडो रुपये, लाखो रुपये खर्च करून बांधण्यात आलेले हे ओपन जिमची सामानची परिस्थिती इथली लाईव्ह आणि एक्सक्लुझिव्ह तस्फोट तुम्हाला मी दाखवत आहे आपल्या शोध टाईम Digital Media News चॅनलच्या माध्यमातून. Please like, share and subscribe करा, कमेंट करा. ही आहे अशी परिस्थिती. भवानी पेठ क्षेत्रीय कार्यालय, पुणे महानगरपालिका, ही आहे अशी परिस्थिती. लाखो रुपये खर्च करून बांधण्यात आलेले हे ओपन जिम हे अशा अवस्थेत आहे. तुम्हाला लाईव्ह आणि एक्सक्लुझिव्ह दाखवत आहे. हे काय इथं काही मनोरुग्ण पण या ठिकाणी ह्या बेंचची हालत, ही परिस्थिती, ही या जिमची, या उद्यानाची, या कशा प्रकारे या ठिकाणी भ्रष्टाचार करून ठेकेदाराने आपली घरं भरले, तर नागरिकांच्या करातून हे पैसे कशा प्रकारे वाया घालवले जातात हे बघा. पुणे महानगरपालिकेचं भवानीपेठ क्षेत्रीय कार्यालय अंतर्गत असलेलं हे ओपन जिम उद्यान, ह्या अशी परिस्थिती लाईव्ह अँड एक्सक्लुझिव्ह.
नागरिकांच्या कराच्यातून हे बांधण्यात येतात आणि हे अशा प्रकारे या पैशाची अशी उधळपट्टी केली जाते. भवानी कार्यालय हे ओपन जिम आहे ना, इथं जिम आहे ना कुठलं गार्डन आहे, पण हे बांधण्यासाठी कितीतरी वेळा याच्यावर निधी काढून खर्च केलेला आहे. एक दोन सामान दिसतात या ठिकाणी. मनोरुग्ण, वेडे, चोर, दारुडे, गांजाळे या ठिकाणी दारू पिऊन व्यसनाचा अड्डा बनवला आहे. हे बघा फुटपाथ, हे गट्टू, हे का मनोरुग्ण, हे काही पेशंट इथं टाकलेले, मनोरुग्ण, काही आजारी लोक, येडे, हे कशा प्रकारे या पुणे महानगरपालिकेतील हे भवानीपेठ क्षेत्रीय कार्यालयातील हे उद्यान आहे. याची परिस्थिती बघा, लाईव्ह एक्सक्लुझिव्ह आपल्या शोध टाईम डिजिटल मीडियाच्या माध्यमातून आपण दाखवत आहे की कशा प्रकारे जी हालत आहे. ना लोकपदी याकडे लक्ष देते, ना कुठला सामाजिक कार्यकर्ता, ना कुठले आमदार, ना खासदार, ना कुठले पत्रकारांनीही सुद्धा याची काही दखल घेऊन कुठं माध्यमातून लावलेले नाही आहे. पण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शोध टाईम डिजिटल मीडियाच्या माध्यमातून आपण हे सगळं तुम्हाला लाईव्ह आणि एक्सक्लुझिव्ह दाखवतो की ही नागरिकांच्या करातील पैशाचा कशा प्रकारे दुरुपयोग केला जातोय आणि कशी हालत हे परिस्थितीची झालेली आहे. पण काही रुग्ण दिसतात तिथं, मनोरुग्ण आलेले बेवारीस. Please like, share and subscribe करा, कमेंट करा. हे आहे पुणे महानगरपालिके अंतर्गत बांधण्यात आलेले राजमाता उद्यान ओपन जिम. तर हे ओपन जिमची हालत, ना जिम आहे ना जिमचा नकाशा, फक्त एखादं हे हत्यार दिसतंय मला तर. हे पास, याच्या पुढं काहीच नाही. ही परिस्थिती, हे फुटपाथ, हे गट्टू, या उद्यानावर कितीतरी लाखो रुपये खर्च करून केलेले ह्याच्यातनं इथं फक्त दारुडे, गंजडे, फुटपाथची हालत हे अशा प्रकारे तुम्हाला मी दाखवतोय शोध टाईम डिजिटल मीडियाच्या न्यूजच्या माध्यमातून. ही आहे ओपन जिम. कुठे आहे जिम, कुठे आहे ना गार्डन, कुठे आहे ना गट्टू आहे ना काहीच नाही. पण दरवर्षी यावर लाखो करोडो रुपये खर्चाचा निधी काढून हे करण्यासाठी हे बनवलं.
Pune city of Maharashtra garden, open gym garden, ये लाइव एक्सक्लूसिव. ये है हालत पुणे महाराष्ट्र के गार्डनों की. ये है जहाँ पे लोगों को गार्डन बनाया जाता है बैठने के लिए. यहाँ पे देखिए किस तरह की हालत है. तो लाखों रुपए खर्चा करके गार्डन बनाया जाता है पब्लिक के लिए और ये है इसकी हालत. पुणे सिटी महाराष्ट्र है, ये गार्डन है या कोई जंगल है, समझ में नहीं आ रहा.
भांडी कुंडी घासून सगळं टेबल खुर्च्या लावून सकाळी पोहे चहा
Shodh time digital media news network. Please like, share and subscribe and comment. Shodh time digital media news network, Pune.
नाही, ती धमकी देते हो नुसतं. ती काय करते माझ्या तुझ्या आंघोळा पण करू देते. म्हणजे तुला करायचं तर कर, नाही तर मी बघते. तुला पूर्ण करून भेटत नाही. मी नाही करेन. एवढे दिवस कामगार भेटत आणले तर एवढे केलं आता. कामगार भेटत त्यामुळे मला वाटतं.
Please like, share and subscribe. Shodh time digital media news network. Comment and like and share and subscribe. Please.